Amravati शहरातील शिवटेकडीच्या धर्तीवर Amravati शहरालगत असलेल्या टेकड्यांचा शोध घेऊन त्यांच्या सौंदर्यीकरणाचा आराखडा वनविभाग व सामाजिक वनीकरण यांनी संयुक्तरित्या तयार करावा, अशा स्पष्ट सूचना राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी वनविभागाच्या मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक ज्योती बॅनर्जी यांना केल्या, ज्यामुळे Amravatiच्या नैसर्गिक साधन संपत्तीत भर पडून शहरवासियांना दिलासा मिळू शकेल. राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी मंगळवारी वनविभागाच्या विविध प्रश्नासंदर्भात मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक ज्योती बॅनर्जी यांच्या कार्यालयात बैठक घेतली. दरम्यान त्यांनी वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या, मृत पावलेल्या प्रलंबित प्रकरणी वनविभागाने शेतकऱ्यांना तात्काळ मदत वर्ग करावी असे निर्देश वनविभागाला दिले. वनविभाग व सामाजिक वनीकरणाच्या विविध योजना, सिमेंट बंधारे, राष्ट्रीय महामार्ग व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने मंजूर झालेले विविध रस्ते, पूल निधी असूनही वनविभागाच्या परवानगीमुळे रखडले आहेत. अशा ठिकाणच्या परवानग्या तात्काळ वनविभागाने जारी कराव्या, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल, अशा सूचना डॉक्टर अनिल बोंडे यांनी ज्योती बॅनर्जी यांना केल्या. प्रामुख्याने वरुड, पुसला, मोर्शी, हिवरखेड, दापोरी या भागातील शेतकऱ्यांच्या असलेल्या वनविभागाशी अडचणीही तात्काळ निकाली काढण्याचा आग्रह त्यांनी वनविभागाला केला. यासह स्थानिक शिवटेकडी, मोर्शीचे वनपर्यटन केंद्र, ऑक्सिजन पार्क इत्यादींची उदाहरण देत डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले की पूर्वी त्या ठिकाणी विविध प्रजातींच्या झाडांची लागवड नसल्याने परिसर मोकळा झालेला होता. मात्र आता मोठ्या प्रमाणात विविध प्रजातींच्या झाडांची लागवड केल्याने तेथील वातावरण निसर्गरम्य झाले आहे. नागरिक व पर्यटकांची त्या ठिकाणी मोठी वर्दळ असते. त्याच धर्तीवर Amravati शहरालगत असलेल्या विविध टेकड्यांचा शोध घेऊन त्या ठिकाणी वनविभाग व सामाजिक वनीकरण यांनी संयुक्त परिश्रम घेऊन तेथील परिसरात नैसर्गिक सौंदर्य खुलवावे, असेही ते म्हणाले. बैठकीला मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे विभागीय वन अधिकारी मनोज खैरनार, सामाजिक वनीकरणाचे शरद करे, सहाय्यक वनसंरक्षक ज्योती पवार यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.